पुनरुत्थान कालातील चौथा रविवार, अकरा मे दोन हजार पंचवीस. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू यहुद्यांना म्हणाला, माझी मेंढरे माझी वाणी ऐकतात, मी त्यांना ओळखतो आणि ती माझ्या मागे येतात. मी त्यांना सर्वकालीन जीवन देतो, त्यांचा कधीही नाश होणार नाही आणि त्यांना माझ्या हातातून कोणी हिसकावून घेणार नाही. पित्याने मला जे दिले ते सर्वाहून मोठे आहे आणि पित्याच्या हातून ते कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. मी आणि पिता एक आहोत. चिंतन. मेंढरे चांगल्या मेंढपाळाचा आवाज ऐकतात आणि त्याचे अनुसरण अनुसरण करतात ही आजच्या सुवार्तेची थीम आहे. जो विश्वासू येशू जो विश्वासू येशू ऐकतो त्याला सर्वकालीन जीवन मिळते आणि जो त्याचे अनुसरण करतो तो कधीही गमावत नाही. येशूवर विस विश्वास ठेवणारी व्यक्ती त्याच्यापासून हिरावून घेतली जाऊ शकत नाही. जे हरवले नाहीत आणि कोणीही त्यांच्या येशूपासून घेणार नाही घेणारा नाही. जे पित्याने दिलेले आहेत आणि पित्यापासून कोणीही काहीही घेऊ शकत नाही. विश्वासणाऱ्याला येशूकडे मिळालेले जीवन हे पित्याकडून मिळालेली देणगी आहे. देवापेक्षा कोणतीही शक्ती मोठी नाही आणि अशा प्रकारे आस्तिकाचे देवाशी एक एकीकरण देखील निश्चित आहे. देवपिता इतर सर्व शक्तींपेक्षा महान आहे. इस्रायलने समर्पणाच्या सणाचा सणाच्या वेळी देवाची उपस्थिती साजरी केली म्हणून येशू यहुद्यांना सांगतो की देव त्यांच्यासाठी आणखी एक मार्ग आहे. जर त्यांना येशूवर विश्वास असेल तर ते पित्याच्या हातात आहेत याची त्यांना खात्री असू शकते. येशू आवर्जून सांगतो की त्यांच्या शब्दावरील विश्वास आस्तिकाला केवळ त्यांच्याशीच नाही तर येशूचा पिता देवाशी खाली जोडतो. ईस्टरच्या या चौथ्या रविवारी आपण आपल्या चांगल्या मेंढपाळा मेंढपाळ येशूला समर्पित करूया, जो आपल्याला कधीही चुकवणार नाही.